नेवासा तालुक्यात भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या श्री गुरुदेव दत्तपीठ देवगड इथं श्री दत्तजयंती महोत्सवाला दिनांक वीस डिसेंबरपासून संत महंतांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात प्रारंभ करण्यात आला. कालीपुत्र श्री कालीचरणजी महाराज यांनी गायलेल्या शिवतांडवनं उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केलं. श्री दत्त जयंती महोत्सवाच्या शुभारंभ प्रसंगी संत महंतांचे आगमन देवगड नगरीत झाले. त्यांचे श्री गुरुदेव दत्तपीठाचे गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज, उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांनी दर्शन घेत स्वागत केलं. हरियाणा इथं कालिदास मठाचे महंत श्री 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 एक हजार आठ परमहंस कृष्णानंद कालिदास बाबाजी, हरियाणा कर्नाटक इथले शंकराचार्य अभिनव विद्या नृसिंह भारत महाराज, विदर्भातील रामानंदाचार्य रामराजेश्वराचार्य माऊली सरकार, द्वारकापीठ इथले सूर्याचार्य कृष्णदेवानंद गिरीजी महाराज, देशातील युवकांचे स्फूर्तिस्थान असणारे कालीपुत्र श्री कालीचरणजी महाराज, त्रिवेणेश्वरी देवस्थानचे महंत रमेशानंद गिरीजी महाराज, मधमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी ऋषीनाथजी महाराज या संत महंतांचा देवगड भेटीत समावेश होता. या सर्व संत महंतांनी भगवान दत्तात्रयांसह श्री समर्थ सद्गुरू किसन गिरीजी बाबा समाधी मंदिर, पंचमुखी सिद्धेश्वर कार्तिक स्वामी, श्री गणेश मंदिर जाऊन इथं दर्शन घेतलं. गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज, स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते उपस्थित संत महंतांचे वस्त्र देऊन पुष्पहार देऊन संत पूजन करण्यात आले. मराठवाडा इथल्या देवगड भक्त मंडळाचे सेवेकरी बजरंग विधाते आणि देवगड क्षेत्र स्थान महिमा याबद्दल उपस्थित संत महंतांना माहिती दिली. उपस्थितांवेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज समवेत ना पारायण व्यासपीठ नेतृत्व करणारे नारायण महाराज ससे, संजय महाराज निथळे, देवगडचे संतसेवक बाळकृष्ण महाराज कानडे, तात्या महाराज शिंदे, पंचगंगा सीड्स कंपनीचे प्रमुख उद्योजक प्रभाकरराव शिंदे, संतसेवक बाळासाहेब पाटील, ज्ञानदेव लोखंडे, रामजी विधाते, रवींद्र मुनोत, बद्रीनाथ फोलाणे, सरपंच अजय साबळे, उपसरपंच भीमाशंकर वरखडे, अशोक गाडेकर, विश्व हिंदू परिषदेचे डॉक्टर अविनाश काळे, प्रशांत बहिरट, विवेक शिंदे, सार्थकी परदेशी, आकाश गायकवाड, प्रताप चिंधे, गणेश मुरदरे, बजरंग दलाचे यश कदम यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासाहून.